आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मित्र हो नमस्कार. महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर शहरातील विविध प्रभागांचा आढावा आपण घेतोय. आज पाहतोय प्रभाग क्रमांक सहा, जो कोकणे मठ, पंचगंगा हॉस्पिटल, बुधवार पेठ, उत्तरेश्वर पेठ, शुक्रवार पेठ, सिद्धार्थनगर, ब्रह्मपुरी अशा परिसरात पसरलेला आहे आणि पंचवीस हजारापेक्षा जास्त याचे मतदार आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची झुंज होणार आहे ती माजी नगरसेवकामध्ये. तब्बल दहा बारा ते तेरा माजी नगरसेवक या निवडणुकीत एकमेकांच्या समोर उभे टाकणार आहेत. त्यामध्ये माजी नगरसेवक नंदकुमार मोरे, सरिता मोरे, प्रतापसिंह जाधव, धनंजय सावंत, दिगंबर फराकटे, सुरेश सुतार, अफजल पिरजादे, वंदना आयरेकर, सविता जरग, जय पटकारे, तेजस्विनी घोरपडे, प्रकाश गौंडी, माधवी गौंडी अशा अनेकांचा समावेश आहे. यामध्ये काही माजी महापौरी आहेत. याशिवाय ताकदीचे उमेदवार म्हणून श्रीधर गाडगीळ, दीपक काटकर, अरुण पाटील घरपणकर, राहुल घाटगे, नेपोलियन सोनवणे, गणेश जाधव असे अनेक ताकदीचे उमेदवार यामध्ये उतरणार आहेत. आपण यातल्या काही उमेदवारांचा परिचय थोडक्यात करून घेऊया आणि नेमकी ही निवडणूक कशी लढली जाणार, एकमेकांच्या विरोधात कोण असणार, कुठल्या पक्षातर्फे कोण असणार आणि चुरस कशी रंगणार हे पाहूया. अर्थात पहिलेच उमेदवार आहेत नंदकुमार मोरे उर्फ अण्णा. नंदकुमार मोरे गेले जवळजवळ चार ते पाच वेळा या घराण्याचं वर्चस्व या मतदारसंघात आहे. ते शिवसेनेतर्फे इच्छुक आहेत. सरिता मोरे ह्या माजी महापौर होत्या, त्यामुळं या काळात त्यांनी जवळजवळ आठ कोटीची कामं केलेली आहेत. भागात प्रचंड संपर्क आणि सर्वांचा लाडका अण्णा म्हणून एकूणच यांचं काम आहे. शाहू समाधी स्थळाच्या पूर्ततेसाठी त्यांनी प्रयत्न केले. उद्यान आहे, आरोग्य केंद्र आहे, म्हणजे कामात एकदम तरबेज असलेले आणि काम करणारे, सर्वसामान्यांच्या सोबत राहणारे नेतृत्व म्हणून नंदकुमार मोरे यांचं नाव घेतलं जातं आणि ते किंवा सरिता मोरे या दोघांपैकी एक मैदानात उतरणार हे नक्की आहे. दुसरे आणखीन एक माजी महापौर आहेत माधवी गौंडी आणि प्रकाश गौंडी माजी नगरसेवक. तब्बल चार वेळा या प्रभागात त्यांचं वर्चस्व आहे. म्हणजे आनंदराव गौंडी स्थायी समितीचे सभापती होते, ते दोन वेळा आले. त्यानंतर प्रकाश गौंडी आले, माधवी गौंडी निवडून आल्या. म्हणजे काम अतिशय चांगलं आहे. स्थायी समिती सदस्य म्हणून चांगली कामं केलेली आहेत. पंचवीस वर्षे या भागात त्यांचं प्रभुत्व आहे. भागातील रस्ते, गटर्स यांची कामं मोठ्या प्रमाणात केली. हंगामी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचं काम त्यांनी केलं. सातवा वेतन आयोग यांच्या काळात लागू झाला. सर्वात सर्वांना आपलं वाटणारा कार्यकर्ता म्हणून प्रकाश गौंडी यांचं नाव निश्चितपणे घेतलं जाते. त्यानंतर आहेत माजी उपमहापौर दिगंबर फराकटे. पंचवीस वर्षे राजकारणात उपमहापौर म्हणून त्यांनी चांगलं काम केलं. दशपिंड बांधकाम त्यांच्या काळात झालं. एडी ला एल ई डी लाईट असू दे, रस्ते, गटर्स असू दे, ही सगळी कामं त्यांनी केली. उत्साही कार्यकर्ता म्हणून त्यांचं एकूण नाव आहे. शिंदे सेनेत त्यांनी नुकताच प्रवेश केला आहे. संयुक्त शिवजयंती सोहळ्याचे ते अध्यक्ष आहेत आणि एकूणच कामाच्या जोरावर पुन्हा एकदा दिगंबर फराकटे या मैदानात उतरणार आहेत. आणखीन एक व्यक्तिमत्व आहे वंदना आयरेकर, माजी नगरसेविका आहेत. दोन वेळा विश्वास आयरेकर यांचा काटाव पराभव झाला, पण वंदना आयरेकर निवडून आल्या. प्रभागात प्रचंड कामं केली आहेत, ड्रेनेजची कामं पूर्ण केलेली आहेत, अतिशय चांगला संपर्क आहे. प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. रस्ते, गटर्स यापेक्षा याबरोबरच तीन कोटीपेक्षा अधिक कामं त्यांनी केलेली आहेत. स्थानिक उमेदवार आहेत. महादेव मंदिराचं बांधकाम त्यांनी त्यांच्या काळात केलेलं आहे. त्यामुळे काम करणारा एकूण नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. त्याच जोरावर ते पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. नागेश घोरपडे या यांच्या पत्नी तेजस्विनी घोरपडे यांना अडीच वर्षाचा कालावधी मिळाला, पण त्या काळात अतिशय चांगलं काम केलं त्यांनी. दहा वर्षे ते शामराव शिंदे बँकेचे संचालक आहेत. पाईपलाईन असू दे, पाण्याची व्यवस्था असू दे किंवा आणखी बरीच रस्ते, गटरची कामं त्यांनी केली आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं ते इच्छुक आहेत. आणखीन एक माजी नगरसेवक आहेत प्रतापसिंह जाधव, उत्साही कार्यकर्ता, तरुणांची फौज आहे. सर्व भागात अतिशय चांगला संपर्क आहे. अनेक महत्त्वाची कामं त्यांनी या प्रभागात केलेली आहेत. काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत, जे सर्वसामान्यांच्या सोबत असणारा, सर्वांचा मित्र असणारा प्रतापसिंह जाधव कामाच्या जोरावर पुन्हा एकदा काँग्रेसच्या हात चिन्हावर या मैदानात उतरणार आहे. याशिवाय आहेत श्रीधर गाडगीळ, जवळ गेले तीस वर्षे समाजकारण आणि राजकारण करणारे श्रीधर गाडगीळ माजी आमदार मालोजीराजे यांचे कट्टर समर्थक आहेत. प्रत्येक निवडणुकीत काँग्रेसला या भागात मताधिक्य मिळवून देण्यासाठी त्यांचा विशेष प्रयत्न असतो. कोरोना असू दे, महापूर असू दे किंवा कुठल्याही संकटाच्या काळी मदतीला धावून जाणारा हा कार्यकर्ता आहे. जे जयश्री जाधव, चंद्रकांत जाधव यांच्या विजयाती या भागात मोठे मताधिक्य त्यांनी मिळवून दिलेले आहे. शाळा कॉलेजचे प्रवेश असू दे, खेळाडूंना मदत असू दे किंवा संजय गांधी निराधार योजनेची मदत असू दे, सगळ्या कामात श्रीधर गाडगीळ हा पुढं असतो. सविता जरग आणि गजानन जरग ही एक अतिशय सर्वसामान्य कुटुंब शिंदे सेनेतर्फे इच्छुक आहेत. सिद्धार्थनगराची कमान यांनी नगरसेवक असताना बांधली, दोन पाण्याच्या टाक्या बांधल्या, मोठ्या प्रमाणात त्यांचं काम आहे. पाईपलाईन केलं, सोन्या मारुतीचं मंदिराचं जीर्णोद्धार त्यांनी केलं, भागात पाणी प्रश्न त्यांनी मिटवला, रोजंदारी पगारा रोजंदारींना पगारवाढ देण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता, अनेकांना रोजगार दिलं, व्यायामशाळा बांधली. एक चांगलं काम करण्याच्या एकूण अनुभवावर पुन्हा एकदा जरग फॅमिली या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. माजी नगरसेवक अफजल पिरजादे एकदा पराभूत झाले अगदी काटावर आणि पुन्हा एकदा निवडून आले. मागील वेळी त्यांनी स्थायी समितीचे सभा सदस्य म्हणून अतिशय चांगलं काम केलं. स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता असू दे किंवा लाईट असू दे, रस्ते, गटर्स, ड्रेनेज, संरक्षक भिंत या सगळ्या कामांचा कामाच्या जोरावर ते काँग्रेसच्या वतीनं पुन्हा एकदा इच्छुक आहेत. नगरसेवक असताना केलेल्या चांगल्या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा ते मैदानात उतरणार आहेत. धनंजय सावंत एका निवडणुकीत केवळ चार मताने पराभव झाला, पण नंतर ते निवडून आले जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं. संयुक्त जुना बुधवार सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. अनेक वाद या माध्यमातून त्यांनी मिटवले. प्रत्येक प्रश्नावर आंदोलन करणारा, चळवळ करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. अतिशय संपर्क चांगला आहे. तीस वर्षापासून ते समाजकारणात आणि राजकारणात आहेत. अभ्यासू नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. ते सुद्धा काँग्रेसच्या वतीनं इच्छुक आहेत. जय पटकारे माजी निवडून माजी नगरसेवक आहेत. केवळ दीड वर्षाचा कालावधी त्यांना मिळाला, पण तेवढ्या काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केले. काँग्रेसमधून ते पुन्हा इच्छुक आहेत. कमी काळात भरपूर काम करणारा माजी नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. शाहू समाधी स्थळ असू दे, पा यासाठी त्यांनी चांगला पाठपुरावा केला. भर कोरोना आणि महापुराच्या काळात भरपूर मदत केलेली आहे. प्रभागात अनेक कामं केली. त्याच कामाच्या जोरावर जय पटकारे पुन्हा या मैदानात उतरणार आहेत. दीपक विलास काटकर उर्फ पिंटू उत्तरेश्वर वाघाची तालीम परिसरातून हे दोन वेळा यापूर्वी या तालमीचे अध्यक्ष होते. भाजपचे सध्या चिटणीस आहेत. यापूर्वी ते उपाध्यक्ष होते. संयुक्त शुक्रवार शिवजयंती उत्सवाचे ते अध्यक्ष आहेत. जय विजय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. आरोग्य शिबिर असू दे, फळ वाटप असू दे, रक्तदान शिबिर असू दे, विद्यार्थ्यांना मदत असू दे, युवकांची फौज त्यांच्या सोबत आहे. अपक्ष असूनही भरपूर मते घेत दोन नंबरला त्यांनी यापूर्वी मतं घेतली होती आणि आता भाजपच्या वतीने ते इच्छुक आहेत. अरुण पाटील घरपणकर वडिलांच्यापासून सामाजिक कार्याचा वारसा आहे. शिवप्रेमी तरुण मंडळाच्या वतीने गेले दहा वर्ष अतिशय चांगलं काम सुरू आहे. संघाच्या विचारावर काम करणारा हा कार्यकर्ता आहे. दत्त मंदिराचं सुशोभीकरण असू दे, भजनी मंडळाच्या वतीने विविध लोकांची सेवा असू दे, रक्तदान शिबिर, सरकारी योजना, सरकारी उपक्रम जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी कायम पुढे असणारा हा कार्यकर्ता आहे. यशस्वी उद्योजक म्हणून त्यांची ओळख आहे आणि तेवढीच ओळख सामाजिक कार्यकर्ता म्हणून सुद्धा निश्चितपणे आहे. याच जोरावर हे सुद्धा या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. राहुल घाटगे हा एक कार्यकर्ता इच्छुक आहे. राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे शहर अध्यक्ष आहेत ते. सत्ता नसताना भाजपमध्ये प्रवेश केलेले आणि अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम राबवत भाजपचा विस्तार या भागात करणारे हे कार्यकर्ते आहेत. भाजपचे उत्तरेश्वर मंडलचे अध्यक्ष आहेत. पूर्वी सेनेत होते, आता भाजपचं अनेक वर्षे काम करतात. समाजकारणात आणि राजकारणात कार्यकर्ता म्हणून काम करणारा हा कार्यकर्ता आहे. भाजप वाढवण्याचं काम त्यांनी या भागात केल्यामुळं भाजपच्या वतीने ते इच्छुक आहेत. आणखीन एक या भागातलं मोठं व्यक्तिमत्व म्हणजे नेपोलियन अशोक सोनवले.
जे वडिलांच्या समाजसेवेचा वारसा ते जपत आहेत. कोरोना महापूर काळात मदत करणारा हा कार्यकर्ता, सर्वसामान्यांना सातत्यानं मदतीची भूमिका घेत सामाजिक बांधिलकी पाळणारा हा कार्यकर्ता आहे. मदतीला प्रत्येकाच्या धावून जाणारा हा कार्यकर्ता आहे. सध्या ते शिवसेना शिंदे गटाच्या वतीने इच्छुक आहेत. नगरसेवक नसताना अलीकडं सत्तावीस लाखाची कामं त्यांनी मंजूर करून घेतली, ती कामं सुरू आहेत. सत्तर लाखाचीही कामं सुरू आहेत. म्हणजे समाजाच्या प्रत्येक घटकाला मदत करणारा आणि धडपडणारा कार्यकर्ता म्हणून नेपोलियन सोनुले यांचं नाव आहे. याच कामाच्या जोरावर ते या मैदानात उतरणार आहेत. गणेश जाधव राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं ते इच्छुक आहेत. उत्तरचे शहराध्यक्ष आहेत. अनेक कामं त्यांनी केलेली आहेत. पूर संरक्षक भिंत असू दे यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. नदी घाटावर सुशोभीकरण चुकीच्या पद्धतीनं सुरू होतं त्याला विरोध केला. झुम कचरा प्रकल्प हलवण्यासाठी प्रयत्न केले. एस टी पी प्लॅन्टसाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. जे पंचगंगा असू दे, स्मशानभूमी असू दे, गॅस दाहिनी असू दे, विविध प्रश्नावर सातत्याने आंदोलन करणारा, धडपडणारा, पाठपुरावा करणारा कार्यकर्ता म्हणून गणेश जाधव यांची ओळख आहे. त्याच चळवळीच्या जोरावर ते मैदानात उतरणार आहेत. सुशील भांदिगरे हे सुद्धा चळवळीतले कार्यकर्ते, ते या मैदानात उतरणार आहेत. प्रसाद उर्फ निर्मला आनंदराव पाटील जो मनसेचा शहर अध्यक्ष आहेत, जनतेच्या प्रश्नासाठी लढणारा हा कार्यकर्ता आहे. हा कार्यकर्ता मात्र प्रभाग सात मधून इच्छुक आहे. त्यामुळं संस्था रणवीर प्रतिष्ठानचे हे संस्थापक अध्यक्ष आहेत. पंचवीस वर्षे राजकारणात आहेत. मोफत लघु उद्योग शिबिर सातत्यानं सुरू असते. सर्व प्रश्नावर लढणारा, मुलांसाठी संस्कार वर्ग, शिक्षण शैक्षणिक शिबिर सुरू ठेवणारा हा कार्यकर्ता आहे. म्हणजे लढणारा कार्यकर्ता म्हणून प्रसाद पाटील यांची ओळख आहे. मनसेच्या वतीनं प्रभाग क्रमांक सात मधून ते उतरणार आहेत. आणखीन एक व्यक्ती आहे प्रभाग क्रमांक सात मधून उतरणार आहे, ते म्हणजे विजय साळोखे सरदार. अतिशय प्रामाणिक कार्यकर्ता, ज्यांच्यामुळे हॉकी स्टेडियम झालं, जे सातत्यानं प्रभागाच्या विकासासाठी धडपडत असतात. जे प्रामाणिक कार्यकर्ता कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे विजय साळोखे सरदार. स्टँडिंगचे सभापती होते. महापालिकेच्या प्रत्येक प्रश्नावर विविध माध्यमातून आवाज उठवणारा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळं हा कार्यकर्ता सुद्धा आता प्रभाग क्रमांक सात मधून इच्छुक आहे. म्हणजे प्रसाद पाटील आणि विजय साळोखे हे प्रभाग क्रमांक सात मधून इच्छुक आहेत. याशिवाय प्रभाग सहा मधून सुशील भांदुगरेचं नाव घेतलं, निलेश हंकारे, अनिकेत अतिग्रे, धनाजी आमटे असे अनेक जण इच्छुक आहेत. इच्छुकांची संख्या मोठी आहे, त्यातल्या त्यात माजी नगरसेवकांची संख्या भरपूर आहे. त्यामुळे आता कोण कुठल्या पक्षात जाणार, तिकीट कुणाला मिळणार, तिकीट न मिळालेले काय करणार, यावरच या निवडणुकीचा एकूण राग रंग अवलंबून राहणार आहे. निवडणुकीला वेळ आहे, महिनाभरात हे चित्र क्लिअर होईल आणि त्यानंतर प्रभाग क्रमांक सहा मध्ये चुरस कशी होईल हे स्पष्ट होईल. आपल्याला आता पुढच्या भागात बघायचं आहे प्रभाग क्रमांक पाच, जो कसबा बावड्याच्या एकूण काटावर येतो. त्यामुळं आता झाला प्रभाग सहा, पुढचा पाहू प्रभाग पाच. धन्यवाद. आपल्याला अशाच प्रभागांची माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.